स्ट्राईक एंड वरती बॅटर. फुलटॉस पहिला स्क्वेअर लेगला भिरकावलाय, कट केली, फक्त दिशा दिली आहे. मिळतील या चेंडूवरती, येतील ते 4 आणि चांगली कामगिरी देखील करावी लागेल. स्लोअर चेंडू, फसवा चेंडू, आर्यन येईल चेंडूवरती, कॅच ड्रॉप होईल, सिंगल डबलचा प्रयत्न आणि दुसरी आली आहे. बघा ह्या कॅच नाही बाळा, ही मॅच आहे. आर्यनने मात्र कॅच ड्रॉप केलाय. चेंडूपर्यंत आपण गेलात, फंबल व्हायचं नाहीये. परीक्षेला बसण्यापूर्वी अभ्यास जर पक्का असेल तर इझी माणूस निघून जातो पेपरसाठी, आणि जर कन्फ्युजन असेल तर तो डगमगतो. ती परिस्थिती मैदानात आपण पाहिली आर्यनची. नौका खेळाडू आहे, शिकेल. पुन्हा संधी येणार नाहीये. एक कॅच किती महाग पडली आपल्याला कळत असेल. या कॅचने मॅचचं चित्र पलटलंय. दुसऱ्या चेंडूवरती 6 आल्यात, म्हणजे catches win the matches, take the catch win the match, लेलो कॅच जितो मॅच, छोडो कॅच हारो मॅच असं म्हटलं जातं. ते वावगं नाहीये. रुळे टीम आपण देखील कुठे जायचं नाहीये. पुन्हा फटका खेळतोय, पुन्हा बनेल का प्रेक्षक? प्रयत्न चांगला केलाय पण तिथे सिंगल आली आहे. जबरदस्त एफर्ट दिलाय, फिल्डिंग चांगली केली आहे आणि सिंगल याची दखल घ्यावी लागेल. फुलटॉस आणि राकेश पाहत राहील. आपण पाहतोय चुकीचा चेंडू, चुकीला माफी नाही. पुन्हा दगडी चाळमधून आवाज येईल आणि धावा झाल्या त्या मात्र धावफलकावरती या 6 धावसंख्येनं 38 धावा, 38 रन्स. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. 38 रन, 38 धावा आपण पाहतोय. इथे मात्र आपण पाहिलं अक्षय, ज्याची मात्र कामगिरी चांगली असायला हवी. हाफ ट्रॅकर दिलाय, अशा चेंडूवरती फटके मिळतील. आर्यन आता सज्ज होता परंतु फंबल झाला आणि दुसरी धाव देखील कंप्लीट होईल. आर्यन कन्फ्यूज होतोय. धावसंख्या झाली ती मात्र 40. चला इनिंग ब्रेक मध्ये नाणेफेक होईल. सोंडपार टीमचा कॅप्टन आणि रुळे वैभव रुळे टीमचा कॅप्टन आपण टॉस बॉक्सच्या बाजूला या, जिथे मात्र 4 षटकानंतर टॉस होईल. आपण तयारीला लागायचंय. कॅच सुटल्यात ना तिथे मॅच सुटतोय. ओम साई दरी टीम. कॅच महत्वाच्या, विकेट गेल्या असत्या, धावा रोखल्या असत्या, स्ट्राईक बदलली असती. हे चित्र मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा फटका खेळतोय, बॅटिंग करतोय तो मात्र बॅटर आपल्याला पाहायला मिळतोय. अश्विन जबरदस्त बॅटिंग करतायत. आणखीन 6 धावा येतील. या 6 धावेने आपण पाहतोय धावफलकावरती 46 धावा, 46 रन्स मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना आपण पाहतोय अश्विनला.
धावसंख्या झाले 46 रन्स. प्रथम बॅटिंग करताना 53 सर्वोच्च धावसंख्या आहे रुळे वैभव रुळे टीमची. पुन्हा फटका खेळतोय, प्रयत्न फसलाय, जाईल सीमारेषे बाहेर, 4 चौकार येईल. धावसंख्या झाले 50. षटक क्रमांक तिसरं मार्गक्रमण आहेत. ज्या कॅचेस तुम्ही ड्रॉप केल्या त्या कॅचेस तुमच्या डोक्यावरती बसल्यात. ओमसाई दरे टीम. इथे मात्र आपण पाहतोय किती धावा येतील, आणखीन 6 धावा येतील. धावसंख्या झाले ते मात्र धावफलकावरती 56 आणि रुळे वरुळे टीमला पिछाडीवरती टाकलंय. प्रथम बॅटिंग करताना त्यांची 53 धावसंख्या होती. इथे मात्र आपण पाहतोय एक सिंगल येईल. सिंगलच्या माध्यमातून आपण पाहतोय धावसंख्या आली आहे 65 धावसंख्या झाली संघाची आणि अश्विनचं अर्धशतक झालंय. चांगली बॅटिंग केली अश्विनने. 19 चेंडूंमध्ये आपण पाहतोय 50 कंप्लीट केली आहे. अश्विन सकपाळ बॅट दाखवायची आहे. काय बॅटिंग केली अश्विन सकपाळने 19 चेंडू. तर चला टॉस करूया. रुळे बरोबर रुळे टीमचा कर्णधार या टॉस बॉक्स मध्ये आणि सोंडपार टीमचा कर्णधार आपण देखील या टॉस बॉक्स मध्ये, जिथे नाणेफेक केली जाईल. आपण पाहतोय ही अ गटातील दुसऱ्या फेरीतील पहिली मॅच असेल, रुळे बरोबर रुळे टीम आणि सोंडपार.